अखिल भारतीय खाऊन खाऊन कटाऊ संघटना, त्याचे अध्यक्ष हनुमान बोडके सर.
आहा हा हा, झनकेबाज कुस्करून हाणतंय मास्तर. आ हा हा हा, बाजरीची भाकरी आणि खतरनाक असं आ हा हा बोडके सर. तर मग मित्रांनो, आज बोडके सरांच्या हातचं चिकन खायचं होतं आणि आम्ही गेलो सुपर चिकन अँड एग्स ह्या दुकानावर आणि मस्त असं ओरिजिनल चिकन घेतलं आहे, ते पण 1 किलो आणि तीनच लोकांसाठी.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. इकडे आज हनुमान सरांनी बेत आखला आहे चिकनचा आणि इकडे तुम्ही बघू शकता की राईस लावला आहे खतरनाक असा. शेगडी आता त्याची सेटिंग बरोबर केली आहे, हात नका लावू असं त्यांनी मला इंटिमेशन दिली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की किलोभर, 1 किलोभर असं चिकन आणलं आहे आणि हा सगळा मसाला त्याच्यामध्ये ग्रेव्ही, त्याचबरोबर धनिया पावडर, अंबारी कांदा लसूण, तिखट एव्हरेस्टचं आणि लक्की चिकन मसाला आणि कांदे घेतले अर्धा किलो, इकडे टोमॅटो, त्याचबरोबर लिंबू आणि हा इकडे एव्हरेस्ट सुहाना सुहाना चिकन मसाला. एवढीच रेसिपी आहे मित्रांनो आणि गरिबी गरिबी कार्यक्रम आहे, पण भाजी अशी टेस्टी होणार आहे कारण हनुमान सर खतरनाक असे हसताय. <laughs> हनुमान सर इकडे कोथिंबीर निवडताय, छानपैकी अशी कोथिंबीर. आणि मग हळूहळू तुम्हाला अपडेट देतो आणि तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हनुमान सरांना व्हायरल करा. हा आजचा आपला कुक आहे, चिकनचा कुक. जर तुमच्याकडे नवनवीन अजून काहीतरी याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर आम्हाला कळवा कमेंट करून, नक्कीच तुमच्या कमेंटची दखल घेतल्या जाईल. आणि मग तुम्हाला दाखवतो चिकन किती भारी, जगात भारी. तर तुम्ही बघू शकता की एकदम बारीक बारीक कट करत आहे हनुमान सर. आणि मस्तपैकी आता कोथिंबीर आम्ही 5 रुपयाची आणली, त्यामुळे तुम्ही बघू शकता की खतरनाक अशी आता भाजी होणार आहे आणि पुढे पुढे मी बोलणारच आहे. तत्पूर्वी आता ब्रेक घेऊ. आता एक एक कांदे घ्या सर कापायला. कांदे घेताय सर आता हनुमान सर कापायला. दोन कांदे मी आणतो, तुम्ही हे एवढेच पूर्ण टाकून द्या. लागले तर आत्ताच आणू का? राहील बघा, अर्ध वाया नका घालवू सर. <laughs> आणि कटाकट कटाकट आता कांदा. आता मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याकडे संसाधनांचा अभाव आहे, आपल्याकडे मिक्सर नाही आहे, त्यामुळे आपल्या कांदे हे असेच कापावं लागतात आणि हे कांदे आधी आता चिकनमध्ये टाकावं लागतात. जर असे टाकले नाही आणि वरून टाकले तर ते शिजत नाही. तर तुम्ही बघू शकता की हे कांदे आपल्याला आता चिकनमध्ये टाकायचे आहे. हनुमान बोडके सर आता चेक करत आहे राईस किती प्रमाणात झाला आहे, 50% झाला आहे. आणि चमचा पहा किती जोरात.
हो, आणि थोडं पाणी होता मला असं वाटते. थोडं तेल टाका त्याच्यामध्ये.
तिकडे चालतो का?
पाणी होता थोडं नाही मग तो होईल का सर?
हे कसं असतं, राईसला राईसमध्येच लावावं लागते हो. तुमच्यामध्ये भारी जमते हो राईस.
हे जरा वेगळी स्टाईल. सगळे मसाले याच्यात टाकून देणार आता आपण, असंच ना? हे नाही टाकणार का याच्यात पेस्ट?
हे टाका, हे घ्या.
काय देऊ तुम्हाला?
मिरची पावडर, मिरची पावडर आणि ते मसाला पावडर. अजून मसाला आहे का?
नक्की. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सगळे मसाले सगळं असं मिश्रण करणार आहेत आणि मस्त असा तडका. आजचे शेफ कुक हनुमान बोडखे, आपण यांना पाहिलं का? टोमॅटो.
टोमॅटो कापा की.
तर तुम्ही बघू शकता की आपलं सगळं मटेरियल रेडी आहे. चिकन एक नंबर मसाले बिसाले लावून आणि टकाटक हनुमान बोडके सर आता त्याच्यामध्ये काहीतरी अजून ॲड करणार आहेत. इकडे काय आणलं आहे? आयोडीन सॉल्ट, त्याचबरोबर हळद, आणि ते आता ॲड करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अवघ्या अर्ध्या एक तासात बनणारं हे चिकन आणि कोणी उपाशी जाऊ नका. दणकाच आहे आज 1 किलो दोघातच. एखादा कॅन्डिडेट वाढला तर वाढला. मीठ टाका सर. आता इकडे कांदा वगैरे कापून ठेवला आहे, लिंबू, आणि मी आता राईसकडे बघतोय. हा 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 हा, खतरनाक राईस झाला आहे. राईस कुठला आहे?
कोणता आहे का बाबा? कसं आहे?
जुगाडू कार्यक्रम आहे सगळा, कारण आमच्याकडे भांड्यांची कमतरता, त्यामुळे आम्ही असाच राईस आता याच्यात टाकणार आहोत आणि छान शिजला आहे राईस. आता अवघ्या काही कालावधीत चिकन तयार होईल.
कोंबडीचा कार्यक्रम हो.
त्याने हनुमान सरांनी एक पावशेर तेल ओतलंय. आता एका किलोसाठी एक पाव तेल सफिशियंट आहे. आणि आता हनुमान सर त्याच्यामध्ये काय काय टाकणार?
उकडू द्या तेलामध्ये ह्याला.
तेल आता थोडंसं बॉईल झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते थोडंसं बॉईल व्हायला लागलं आहे. म्हणून तुम्ही बघू शकता की पहिलं टाकत आहे हनुमान सर कांदा, जो वांदा करणार नाही, आणि त्याची हलकीशी टेस्ट घेत आहे की किती तेल तापलंय. छान अशा भाकरी आणल्यात मित्रांनो, तुम्ही बघू शकता खतरनाक. आणि हा आता टाकलाय कांदा. हनुमान सर जरा अलगच टाईपचा माणूस आहे. अलग म्हणजे बनवणार आहे अलग, नाहीतर तुम्ही दुसऱ्याच कुठला अर्थ लावणार. तर चमचा घेतील हनुमान सर अशी मी त्यांना विनंती करतो <laughs> आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन चमचा घेतला आहे. शांततेनं सगळा कार्यक्रम होत आहे. तुम्ही इकडे सगळं मटेरियल रेडीच आहे, भात, त्याचबरोबर चिकन तर हा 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 लाजवाब. सगळा आमचा जुगाडू कार्यक्रम आहे. आणि अवघ्या काही कालावधीत आता आम्ही त्यामध्ये एक एक मटेरियल ॲड करून चिकन मस्तपैकी बनवू. कांदा झाल्याशिवाय मित्र काहीच टाकू नका, कांदा महत्त्वाचा आहे.
कोंबडीची मान चिरावी अशा प्रकारे यांनी ते ग्रेव्ही चिरली आणि ते याच्यामध्ये टाकून देतील. आरामात आरामात, उडेल नाही तर. तर कांदा झाल्यानंतर इकडे अद्रक लसूण पेस्ट आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत. अत्यंत थोडंसं पण त्याच्यामध्ये उरलं नाही पाहिजे असं हनुमान सरांचं म्हणणं आहे, नाहीतर 2 रुपये आपले वाया जातील. तुम्ही एकदा चमचा मारा अशी मी त्यांना विनंती करतो, कारण खाली ते लागल. हा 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 हा, एक नंबर आहे जलवा. राहिलेलं मटेरियल म्हणजेच कोथिंबीर. त्याचबरोबर आपण टाकणार आहोत हलकासा असा एकच आपण टोमॅटो आणलाय आणि ते टोमॅटो टाकू. तत्पूर्वी एकदा त्याला छान पद्धतीने कोथिंबीर टाकून त्याला कालवा कालव करू. सरांना मी फ्लेम थोडी कमी करण्याचा सल्ला देऊ इच्छितो, कारण खाली थोडंसं जळतंय. ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. बरोबर आहे की नाही हनुमान सर?
येस.
हनुमान सरांना प्रचंड असा घाम आला आहे, कारण केव्हापासून अतोनात मेहनत करणारे व्यक्तिमत्व, कोणालाही उपाशी मी जाऊ देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी आज असा बेत ठेवला आहे आणि तो बेत चांगल्या पद्धतीने सक्सेस हो अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता टोमॅटो टाकले हनुमान सरांनी. टोमॅटो छान पद्धतीने झालंय की मग आपला येईल मेन मुद्द्यावर, म्हणजे जागेवर खटक्यावर बोट, असंच काहीसं. तर मी हनुमान सरांना थोडीशी मदत करून हे जे चिकन आहे इथे आणून ठेवतोय, म्हणजे त्यांना शारीरिक कष्ट लागणार नाही. पाणीसुद्धा मी त्यांच्याजवळ आणून ठेवतो, म्हणजे ते असं म्हणणार नाही की मी काहीच सुद्धा केलं नाही. मेन मुद्द्यावर कार्यक्रम आला आहे आणि बघूया आता काय करताय हनुमान सर. चेकिंग करताय. अरे मारू नका त्याला, मारू नका. चिकनमध्ये फ्रेश असं चिकन होतं, आमच्या देखत कोंबडा कापला आणि हा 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 हा, काहीच वाया जाऊ नका देऊ. अखिल भारतीय खाऊन खाऊन कटाऊ संघटना, त्याचे अध्यक्ष हनुमान बोडके सर, फेमस असं व्यक्तिमत्व, उमदा असं व्यक्तिमत्व. त्यांच्या नेतृत्वात आम्ही आता ही खिंड लढवणार आहोत. आम्ही जेमतेम तीनच लोक आहोत आणि तीन लोक ही खिंड लढवू. ते पण लढवय्ये व्यक्तिमत्व आहे. ते टाइम पडल्यास एवढं एकटेच खतम करण्याची तयारी ठेवतात, त्यामुळे त्यांच्या नादाला कोणी लागत नाही. असो, तर आता शेवटच्या टप्प्यावर आला आहे आपला कार्यक्रम.
तर थोडंसंही वाया गेलं नाही पाहिजे, म्हणजे हे धुवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये पाणी जेव्हा ॲड करू तेव्हा टाकून देऊ. आणि आता असं वाटतं की मसाला झाला आहे. तुम्ही बघू शकता की हनुमान सर मुंगीलाही लाजवेल, कारण मुंगीलाही खाऊ द्यायचं नाही असं त्यांचं काहीसं म्हणणं. आणि तुम्ही बघू शकता तर्री बिर्री आता येईलच. असंच एकदा हनुमान सर दही चिकन आपल्याला खाऊ घालतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्या विनंतीला ते मान देतील की नाही, ते काही मान रोज हलवत नाही, कारण त्यांचं नावच हनुमान आहे. ठेवावं पाण्याचं प्रमाण किती ठेवावं तो हिशोब येईल, कारण आम्ही आता तीन लोक आहोत, तिन्ही उमदा <laughs> व्यक्तिमत्व आहोत. दोन तीन भाकरी सहजच त्यांच्या जातात, त्या हिशोबाने ते पाणी टाकतील. आणि अवघ्या काही काळातच चिकन बनणार आहे, त्यासाठी तुम्ही सगळेजण तयार राहा. अवघे 15 मिनटं उरलेत, 15 मिनिटामध्ये हे सगळी प्रक्रिया होऊन चिकन शिजेल आणि मी तुम्हाला ते दाखवेलच. तत्पूर्वी तुम्ही प्रमाण बघून घ्या तीन लोकांना. 15 मिनिटात हे चिकन शिजेल. हनुमान सरांना मी विनंती करतोय की आपलं सगळं आता तयार ठेवा, कांदा, लिंबू. आणि आहा हा, मस्त अशी तर्री तर्री सुटत आहे. हे शिजण्याचीच फक्त आपण वाट पाहू आणि त्या हिशोबात पाणी. चिकन मस्त शिजू द्या सर, बाकी काही असो. मित्रांनो, सगळ्यांचा नाद करायचा पण हनुमान सरांचा नाद करायचा नाही, कारण तुम्ही बघू शकता की एवढं ते आता एकटेच संपवणार.
वाटाघाटी चालू आहे, समप्रमाणात सगळी जहागीरदारी वाटल्या गेली आहे तीन लोकांमध्ये आणि मालक आहेत हनुमान सर खतरनाकवाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे फर्स्ट क्लास असं जेवण तयार आहे. या मग जेवायला. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि होऊ द्या धिंगाणा, कारण बोडके सर स्पेशल.